दिंडोरी तालुक्यातील मानोरी येथील श्री चैतन्य टेक्नॉलॉजी स्कूल या बेकायदेशीर शाळेवरती कारवाई करण्यासाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन. दिंडोरी तालुक्यातील मानोरी येथील श्री चैतन्य टेक्नॉलॉजी स्कूल या संस्थेने शासनाची कोणतीही परवानगी घेतलेली नसून या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. भविष्यात ही शाळा बंद झाल्यास विद्यार्थी व पालकांचे मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे शाळेची तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्यासह शिष्टमंडळाने अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ही शाळा आंध्र प्रदेश येथील एका पाकल संस्थेची असून 60 हजारांच्या आसपास विद्यार्थी प्रवेश फी आहे. शाळेला मान्यता नसतानाही त्यांनी बेकायदेशीर स्टॅम्प बनवला आहे. शाळेची माहिती तपासली तर ही शाळा ऑनलाईन सुद्धा दिसत नाही. शाळेला शासनाची मान्यता नसून शासनाच्या कोणत्याही नियमांचे पालन केलेले नाही. त्यामुळे बेकायदेशीर शाळेच्या संस्था चालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. बेकायदेशीर सुरू असलेल्या शाळेसाठी स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी. शाळेकडून विद्यार्थी व पालकांची फसवणूक टाळावी. प्रशासनाने याबाबत कार्यवाही न झाल्यास शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.